pimpalgaonbaswant येथील श्रीछत्रपतीशिवाजीमहाराजनगर परिसरात खडीक्रशर डंपरने चार वाहनांना जोरदार धडक दिल्याची घटना घडली. रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामासाठी उभा असलेला डंपर हलवताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. या धडकेत तीन वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून एका वाहनाचे किरकोळ नुकसान झाले आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच पिंपळगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. डंपर चालकाविरोधात अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.